देशाचे पंतप्रधान Narendra Modi 3 वाजता Navi Mumbaiमध्ये इस्कॉन टेम्पलचं उद्घाटन करण्यासाठी पोहोचणार आहेत. ही सगळी दृश्य आपण या ठिकाणची पाहतोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. नवी मुंबईतल्या International Society for Krishna Consciousness इथल्या राधा मदन मोहनजी मंदिरामध्ये पंतप्रधान Narendra Modi पोहोचणार आहेत आणि त्यापूर्वीची ही सगळी दृश्य तयारी पूर्ण झालेली आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो आता निर्मनुष्य करायला सुरुवात केलेली आहे पोलिसांनी. जे गेट नंबर 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि 4 आहे, या सगळ्या गेटवरती पोलिसांचा असाच सुरक्षेचा पहारा आपल्याला पाहायला मिळतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज देशाचे पंतप्रधान Narendra Modi हे बुधवारी म्हणजेच आज इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. या सोहळ्यामध्ये अनुप जलोटा यांची भजनं देखील सादर केली जाणार आहेत. हेमा मालिनी यांचं नृत्य सादर केलं जाणार आहे आणि त्यासोबतच आपण पाहतोय की अनुराधा पौडवाल यांचं श्रीकृष्णाचं जे संगीत आहे ते सुद्धा या ठिकाणी प्रेक्षकांना ऐकायला मिळणार आहे. जवळपास 300 जणांसाठी 300 VVIP यांच्या सोबत या मंदिराचं लोकार्पण होणार आहे, उद्घाटन होणार आहे आणि त्यापूर्वीची सगळी दृश्य आपण पाहतोय. जे कृष्ण भक्त आहेत ते या ठिकाणी जमायला सुरुवात झालेली आहे. वैष्णवांचा मोठा मेळावा या ठिकाणी जमतोय आणि इस्कॉन मंदिर मोठ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी पाहण्यासाठी लोकांची गर्दी होत आहे. खारघर इथे सेंट्रल पार्कलाच खेटून असलेल्या 9 एकर जागेवर श्री श्री राधा मदन मोहन यांचे हे भव्य संगमरवरी मंदिर बांधण्यात आलं आहे आणि त्यासाठी सिडकोनं इस्कॉन मंदिर संस्थेला 2011मध्येच परवानगी दिली होती. मंदिराचे बांधकाम 2000 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित होते, पण तसं होऊ शकलं नाही. पण यानंतर संस्थेनं डिसेंबर 2024 पर्यंतची थकीत भाडेपट्टीची रक्कम भरली आणि यानंतर भोगवटा प्रमाणपत्र जी NOC आहे ती सुद्धा त्यांना मिळालेली आहे. आणि यानंतर आज आपण पाहतोय की आज पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे आणि त्यामुळे मंदिराच्या विस्तारित बांधकामासह इतर जी बांधकामं आहेत ती पाहण्याजोगी झालेली आहेत, कारण संपूर्ण जे मंदिर आहे ते संगमरवरी आहे आणि श्रीकृष्णाची जी मूर्ती आहे ती सुद्धा अत्यंत मोहक आहे. श्री श्री मदन मोहनजींची मूर्ती आहे ती सुद्धा अत्यंत मोहक आहे आणि देश विदेशातून अनेक कृष्ण भक्त जे आहेत ते आज Navi Mumbaiमध्ये दाखल होण्याचा प्रयत्न करताय. एक झलक मिळावी आपल्या देवाची यासाठी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या सोहळ्याचे साक्षीदार होण्याची त्यांना सुद्धा संधी मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे. पण केवळ निवडक लोकांसोबतच हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे आणि या निमित्तानं पंतप्रधान Narendra Modi हे नेमकं काय भाष्य करणार आहे हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवसह गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Navi Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.